आईचा ग चेहरा पाहून खुलन ग मन, पाहून खुलन ग मन. आई माझी न धनवान, आई माझी न धनवान, मला नाही न काही ऊन. आई माझी न धनवान, नाही मला न काही ऊन. आईचा ग चेहरा मला समोर दिसतो, मला समोर दिसतो. आई तुझ्या ग मनाचा, आई तुझ्या ग मनाचा लक प्रकाश पडतो. आई तुझ्या ग मनाचा लक प्रकाश पडतो. आईचा ग चेहरा दिसतोय बार बार, दिसतोय बार बार. तिथं आईन तुझ्या शिवा, इथं आईन तुझ्या शिवा दुनिया नाही न होत पार. इथं आईन तुझ्या शिवा दुनिया नाही न होत पार. गोंधळलंय माझं मन, गोंधळलंय माझं मन. मी तर सांगन आई पासी, मी तर सांगन आई पासी. अशी ती मनाला कशी मिळाली ना शांती, अशी ती मनाला कशी मिळाली ना शांती. पोरगा मोठ्याचा मन मी तर काय ठेवते, मन मी तर काय ठेवते. आई तुझ्या ग मनाची, आई तुझ्या ग मनाची मी तर कवाली लावते. आई तुझ्या ग मनाची मी तर कवाली लावते. आई तुझ्यासाठी ह्या जगी नाही कोण, ह्या जगी नाही कोण. येत तुझ्या ग वाचुनी जग लागन सुन सुन.